तुरीच्या शेंगापासून या अगोदरच मी तुम्हाला तुरीची कचोरी म्हणजे तुरीच्या शेंगाची कचोरीची रेसिपी शेअर केली आहे. चला मग आज आपण तुरीच्या शेंगाची मस्त अशी चमचमीत झणझणीत आमटी बनवूया. तरी ते तुरीच्या शेंगा सोलून घेतल्या, कढईमध्ये टाकून ओबडधोबड भाजून घ्यायच्या. नंतर कढईतून बाजूला काढून थंड करून घ्यायच्या. मिक्सरमध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीर घालून अगोदर बारीक पेस्ट करून घ्यायची. ती पेस्ट काढून तुरीच्या शेंगामध्ये घालून ओबडधोबड मिक्सरला फिरून घ्यायचं. कढईमध्ये तेल, जिरे टाकून घ्यायचं, मिरची आणि त्यामध्ये लसणाचे जे आपण वाटण तयार करून घेतले ते पण टाकून घेतलं. कढीपत्ता पण घालायचा, हळद टाकायची आणि मस्तपैकी मिक्स करून घ्यायचा. आता जो तुरीचा आपण मिक्सरमधून काढलेला चवा आहे तो यामध्ये घालून घ्यायचा. चांगला व्यवस्थितपणे परतून घ्यायचा. चांगला परतला की यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाण्यामुळे ना भाजीला चांगली तरी येते, त्यामुळे कुठल्याही भाजी करता वेळेस गरम पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि वरतून थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून पाच ते दहा मिनटं कमी गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. मस्तपैकी ते आपली Turichya danyachi aamti बनवून तयार आहे. कधी अशा पद्धतीने आमटी केली नसेल तर एकदा नक्कीच करून बघा, खायला खरंच खूप छान लागते. भाकरीसोबत तर अप्रतिमच. व्हिडिओ आवडला असेल तर एक एक लाईक, सबस्क्राईब. धन्यवाद.